आज शौर्य दिनी पानिपत येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यांना शौर्य पुरस्कार मिळाला आहे ते डॉक्टर नितीन धांडे माझ्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, आज तुम्हाला शौर्य पुरस्कार मिळाला आणि तोही इतक्या महत्त्वाच्या दिनी जेव्हा मराठ्यांनी प्राणाचं बलिदान इथे दिलं होतं, काय भावना आहेत?
अतिशय मानाचा दिवस आहे माझ्याकरता, सन्मानाचा दिवस आहे माझ्याकरता की मला हा मान, हा सन्मान शौर्य ट्रस्टनी दिला पानिपतला या दिवशी. तर माझ्या जीवनातला एक फार मोठा दिवस आहे आणि अतिशय बरं वाटलं इथे येऊन. असं वाटलं काही ना काही पूर्ण मागच्या जन्माचंही काही ना काही ऋण असेल की मला बोलून इथे इतकं मोठं हे एक त्यांनी दिलं आहे मला, त्याच्यामुळे मी मोठा दिवस आहे माझ्याकरता.
सर, काय सांगाल, तुमचं जे कार्य आहे ते महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी तुम्ही तुमची शाळा महाविद्यालय आहेत, विद्यार्थ्यांसाठी तुम्ही मोठं कार्य करता, आपल्या कार्यावर थोडंसं प्रकाश टाका.
आमची एक संस्था आहे विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी म्हणून, आणखी हिला कमीत कमी 50 वर्ष झालं आहे आज. आमच्या संस्थेअंतर्गत 47 स्कूल कॉलेजेस आहेत. आमचं engineering, dental, pharmacy, arts, commerce, science, social work colleges सगळे आहेत आमच्याकडे. शाळा आहेत आपल्याकडे, CBSE schools पण आहेत. टोटल अमाऊंट लाईक अप्रॉक्सिमेटली 40,000 मुलं आपल्या संस्थेअंतर्गत शिकतात. एक शिक्षणाकरता एक मोठी चळवळ पश्चिम विदर्भामध्ये आमची संस्था करते. आणखी त्यातली एक लार्जेस्ट संस्था म्हणून तिथे आम्ही व्याख्यात आहोत.
सर, शौर्य पुरस्कार आज मिळालाय तुम्हाला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आता भविष्यात काय तुमचे पावलं असतील, भविष्यात काय नेमकं तुम्ही ठरवलंय करायचं?
नाही, आम्ही तर एज्युकेशनिस्ट आहोत, शिक्षणामध्येच आम्हाला रुची आहे. आणखी शिक्षणातूनच आम्हाला जे काही भेटेल, शिक्षणाकरता जे काही करायचं ते आम्ही करू. आम्ही आमचे कॉलेजेस डेव्हलप केलेले आहेत चांगले. आमचे जे कॉलेजेस आहेत विदर्भामध्ये हे टॉपचे कॉलेजेस आहेत. तसंच आणखी शाळा डेव्हलप करायच्या पुष्कळ जागेवर, आणखी कॉलेजेस उघडायचे आहेत. तर डेव्हलपमेंट इन एज्युकेशन, कारण की एज्युकेशनच आपल्या देशाला पुढे नेईल. It is through education only we can go ahead and we can develop this country. So आम्ही एज्युकेशनलाच भर देऊ आणि एज्युकेशनमध्ये जिथे करता येईल तिथे करू.
नक्कीच सर, खूप महत्त्वाचा संदेश तुम्ही दिलाय, कारण शिक्षणाशिवाय माणसाचा सर्वांगीण जो विकास आहे तो कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही खूप महत्त्वाचं काम करताय आणि आज शौर्य पुरस्कार मिळाला त्याबद्दल Sudarshanच्या टीमकडून तुमचे मी खूप खूप अभिनंदन करते.